प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांना राज्य सरकारने एक मोठा दणका दिलाय. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयासाठी 2 वर्षांपूर्वी दिलेली जागा राज्य सरकारने सोमवारी रद्द केली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी Eknath शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील आणखी एक निर्णय रद्द करत शिंदेंना धक्का दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर सरकारच्या निर्णयाविरोधात बच्चू कडू यांनी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. सरकारचा बच्चू कडूंवर प्रहार. प्रहारच्या ऑफिससाठी दिलेल्या जागेच्या निर्णयात बदल. बच्चू कडूंचा निर्णयाविरोधात कोर्टात जाण्याचा इशारा. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांना राज्य सरकारने मोठा दणका दिला. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयासाठी 2 वर्षांपूर्वी दिलेली जागा राज्य सरकारने सोमवारी रद्द केली आहे. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना प्रहारला ही जागा देण्यात आली होती. ही जागा रद्द करताना पक्षाला पर्यायी जागाही देण्यात आलेली नाहीये. दरम्यान आता Eknath शिंदेंचा आणखी एक निर्णय फिरवल्याची जोरदार चर्चा आहे. राज्य सरकारने ऑगस्ट 2023 मध्ये बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाला जागा दिली होती. प्रहार जनशक्तीला नरिमन पॉइंट इथल्या बराक क्रमांक 10 इथंही जागा देण्यात आली होती. आधी या ठिकाणी जनता दल सेक्युलर पक्षाचं कार्यालय होतं. 909 चौरस फूट जागेपैकी तब्बल 700 चौरस फूट जागा प्रहारला देण्यात आली होती. या विरोधात जेडीएसने न्यायालयात दाद मागितली होती. सध्या हा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि असं असताना आता राज्य सरकारने प्रहारला जागा देण्याचा तो निर्णय रद्द केलाय. यावरून बच्चू कडू यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचं प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी म्हटलंय.
पलटले सापासारखे. आता ते काय गरज सर्व वैद्य मरो. भाजपाचे तर मूळ त्यांना कोणी मित्र नाही, त्यांचं कोणी बाप नाही, त्यांची कोणती माय नाही, कोणी त्यांना काही लेनदेन नाही. खुर्ची म्हणजे सर्व काही. खुर्ची कशी भेटन, काय काय करता येईल, म्हणे नाही का ते देवेंद्रजी अजित पवारला मी कुवारा राहीन पण लग्न करणार नाही. आता मांडीवर घेऊन बसतंय. हे असे बोल बच्चन. आता कोणते देवेंद्र खरे समजा.
बच्चू कडू भाजपमध्ये कधीच आले नाहीत, मग त्यांचा भाजपने कसा वापर केला असा सवाल करत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंवर पलटवार केला.
बच्चू कडूंना भाजपचा असा अनुभव आहे का? ते तर भाजपमध्ये कधीच आले नाही. त्यामुळं ते भाजपमध्ये आले असते, त्यांना वापर आम्ही केला असता आणि मग त्यांना सोडून दिलं असतं तर मग गोष्ट वेगळी होती. भारतीय जनता पार्टी एकमेव पक्ष या देशामध्ये असा आहे जो बूथवरच्या कार्यकर्त्याला देशाचं पंतप्रधानपदी नेऊ शकतं.
माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला राज्याचं महसूल मंत्री पद घेता येतं, भेटतं या पक्षामध्ये.
Uddhav ठाकरेंचं सरकार पडलं आणि Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तेव्हा बच्चू कडूंनी Mahayuti ला साथ दिली होती. मात्र त्यानंतर हळूहळू बच्चू कडू Mahayuti पासून फारकत घेत त्यांनी सरकार विरोधी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. त्याचमुळे प्रहारच्या कार्यालयाची जागा काढून घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे Eknath शिंदेंनी घेतलेला आणखी एक निर्णय फिरवत फडणवीसांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याचंही बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.